कसं आहे कोलंबीची टोपली? अच्छा, किलोवर आहे, 400 रुपये. आणि ही वाली 200 रुपये. ही कशी कोलंबी? मंडळी, मार्केटमध्ये मासे महाग आहेत ना, तर आमची आई बघा होय माडोळे काढू केली या समुद्रावर. बघूया तिका काय गावतात काय माडोळे. चला. नमस्कार मंडळी, मी सिद्धी, चाकरमानी वाईब या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी तुमचं खूप खूप स्वागत करते. आज आपण आलो आहोत मालवणच्या समुद्र किनाऱ्यावरती. इथे ना हा आहे मालवणचा मुख्य समुद्र किनारा, हा पहा. आणि समोर आहे आपला Sindhudurg किल्ला, आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला Sindhudurg किल्ला समोर आहे बघा. तुम्हाला कधी या किल्ल्यावर यायचं असेल तर भेट देऊ शकता. आणि हा आहे मालवणचा लिलाव, हा बघा, हा आहे आपला मालवणचा लिलाव. इथे माशांचा लिलाव होतो, इथे वेगवेगळ्या माशांचा लिलाव होतो. तर कोणते कोणते मासे या मालवणच्या लिलावात आहेत ते आता आपण जाऊन पाहूया. चला. कसे होते बांगडे?
200ला 5.
205. महाग झाले बांगडे.
वादळ वादळ झालं ना सकाळी, त्याच्यामुळे ते जरा महाग झाले.
वादळ झाला, बांगडे कमी दिसत, ह्याच्यात दिसतच नाही. टोपलीभर बांगडे असायचे ना.
खूप खूप असायचे, आता कमी झाले. तुम्हाला पाहिजे का? देऊ का?
बघते आधी विचारते.
मग एक वाढून देतो तुम्हाला.
हा, किती हे? 200 ला
5 आहे ते एक वाढवा, 6 करून देतो.
कसं दिले पापलेट? 1000 ला 6. कसं आहे कोलंबीची टोपली? अच्छा, किलोवर आहे, 400 रुपये. आणि ही वाली 200 रुपये. पापलेटचा रेट ना इकडे भरपूर महाग आहे, 1000 ला 6 पीस देत आहेत. त्या ठिकाणी पण आम्ही विचारलं 1000 रुपयाला 6 पीस, आणि इथे पण 1000 रुपयाला 6 पीसच आहेत. 1000 ला 6. माकले कसे आहेत? 400 रुपये किलो. आणि हलवो किलो मध्ये किती?
ही करली पण किलोवर हा? 400 रुपये एक. ही द्या मला 1 किलो. ही लाल कोळंबी बघा 200 रुपये किलो आहे. ही बघा जरा बारीक आहे ही, ही मोठी महाग आहे. लावून देवा. पिशवीत दाखव. हे घ्या 200 रुपये किलो कोलंबी घेतलं. चला बांगडे काय नग वर की किलोवर? 250 रुपये किलो. किती येतले? 7-8. आता रात्री गेलं काय 800 रुपये हलवो. ह्यो किती आहे? 2 किलोच्या वर आहे. आणि हे पण वेगळे 700 रुपये किलो, 600 रुपये किलो. ह्यो हलवो, ह्यो बघ, ह्यो हलवो बघा किती मोठं, 2 किलोच्या वर आहे ह्यो हलवो. भरून पण घे ना, हे आणलं. ह्यो कोलंबीचं वाटा बघा 200 रुपये किलो हा. हे पूर्ण ही भांडी आहेत पूर्ण 200 रुपये किलोचे वाटे आहेत. बांगडे पण 200 रुपये किलोने आहेत. हे बांगडे किलो मध्ये किती येतात? हे सगळे 1 किलो आहेत. 7 बांगडे आहेत 200 रुपयाचे.
एवढी
मुळेच म्हणतात, मुळेच म्हणतात ना, मुळेच म्हणतात.
तिसरे ओरिजिनल खांब बघा. मुळे तिसरे ओरिजिनल तिसरे ते खांब बघा.
कसे ते?
खायला तर उद्या आमची आठवण काढताना.
200 रुपये किलो.
हा, उद्या कमी खाली आता मस्त जबरदस्त.
हे किती आहात आता?
ते 3.5 किलो असेल.
सफेद कोलंबी कशी? 500 रुपये किलो. पापलेट हा 1300 रुपये किलो.
200 ग्रामच्या वरची साईज आहे.
एका किलो मध्ये किती बसतली?
5 6 5 5च बसते.
5-6 5 बसतो. तर मंडळी बघा आज मासे किती महाग आहेत मालवणच्या लिलावामध्ये, कारण बोटी जाणत नाही आहेत त्याच्यामुळे, आणि मासळी पण कमी आहे, जास्त मासे नाही आहेत आज. फक्त काहीतरी बांगडे काहीतरी आहेत, करली हा, पापलेट आहोत, सुरमई तर नाहीच दिसली आमका खंय, सुरमई पण नाही. जर तुम्ही मालवणच्या लिलावात मासे घेतलात ना तर तुम्हाला मासे कापून देण्याची व्यवस्था पण हे केलेली असते. हे बघा, हे कोळणी बसलेले आहेत, हे मासे कापून देतात. 1 किलोला 30 रुपये प्रमाणे घेतात. जे काय मच्छी तुम्ही घ्याल ना ते 1 किलोला 30 रुपयाप्रमाणे हे घेतात, सुरमई किंवा पापलेट हलवा जे काही असेल ते. हे सगळे मासे कापून देणारे ते बसलेले आहेत. मावशी किती घेतात कापून देऊचे?
30 रुपये बांगडे.
30 रुपये. 30 रुपये बांगडे कापून देऊचे. ही कशी कोलंबी? मंडळी मार्केटमध्ये मासे महाग आहेत ना, तर आमची आई बघा होय माडोळे काढू केली या समुद्रावर. बघूया तिका काय गावतात काय माडोळे. चला काय गावला? अरे बापरे, हे बघा, ते का माडोळे गावले आहेत, हे बघा, हे असे दिसतात माडोळे. आई सांग
हे माडोळे.
किती गावले ते सांग.
हे काय एवढेच
हवत काय पण?
हत काय काय सर
हा.
शोधू होय का ना होय ती काचा बघ.
तर मंडळी बघितलात मालवणच्या लिलावामध्ये मासे कसे महाग आज दिसतात ते. जास्त काय मासे इलेले नाही आहेत, त्याच्यामुळे आज मासे महाग आहेत. तुम्ही कधी इलात तर तुम्ही पण या लिलावातून मासे घेऊ शकता, बऱ्यापैकी स्वस्त पण असतात. पण बोटी समुद्रात जातात ना त्यावेळी मासे भरपूर स्वस्त असतात, पण आज मासे खूप महाग आहेत कारण बाजारात मासे नाही येतात जास्त. तर तुमका ह्यो लिलावाचा व्हिडिओ कसं वाटलो माका कमेंट करून नक्की सांगा. जर आवडलो असाल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला बाय बाय.